नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलतर्फे देशी झाडे लावा, विदेशी नाकारा अशी जनजागृती अतिग्रे गावामध्ये केली गेली. देशी वनस्पती संवर्धनावर आधारित जनजागृती मोहीम अतिग्रे ग्रामपंचायत सभेदरम्यान संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राबवली. विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत देशी वनस्पतींचे हर्बेरियम सादर केले, तसेच स्थानिक प्रजातींचे जैवविविधतेतील महत्त्व प्रभावीपणे स्पष्ट केले. या उपक्रमासाठी परवानगी आणि सहकार्य दिल्याबद्दल ग्रामपंचायतचे सरपंच श्री सुशांत वड्ड आणि ग्रामसेवक श्री बाबासाहेब कापसे यांनी विद्यार्थ्यांनी यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विद्यामंदिर ग्रामपंचायत शाळा अतिग्रे येथे भेट देत आपटा बेल, पुत्रांजीवी, गुलभेंदी आणि महोगनी यासारख्या देशी झाडांची रोपे भेट दिली. शाळा परिसरात देशी प्रजातींचे संवर्धन करण्याचे आवाहन करून सेंद्रिय जैवविविधता जपण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. संचालिका सस्मिता मोहंती, बोर बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य डॉक्टर एच एम नवीन यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेले या उपक्रमाला पर्यावरणप्रेमी श्री रोहन पाटील यांचे विशेष मार्गदर्शन लाभले आहे. तसेच शाळेच्या पर्यावरणपूरक उपक्रमांना प्रोत्साहन देत राहिल्याबद्दल श्री विजय देसाई आणि श्री गोपाळ सर यांचे कौतुक करण्यात आले. ही मोहीम W W F M C O P सहा राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेच्या प्रकल्पाचा एक भाग असून याचे मार्गदर्शन शिक्षिका सौ बीना इनामदार यांनी केले. या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनासाठीचे सहकार्य दृढ झाले. विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग रक्षणाची जाणीव अधिक बळकट झाली, असे मत अतिग्रे गावचे सरपंच यांनी व्यक्त केले आहे. चेअरमॅन श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे.